Hello friends, Shri Swami Samarth kitchen magic with Monali या चॅनलमध्ये स्वागत आहे. चला तर आज आपण मस्त नानखटाईवर आज आपण नानखटाई बघणार आहोत. बेकरीमध्ये जशी भेटते तशी सेम बघणार आहोत टेस्ट, ते बी गव्हाच्या पिठाची. चला तर मग बघूयात. चला साहित्य काय काय लागणार आहे बघूया. गव्हाचं पीठ घेतले अर्धी वाटी, अर्धी वाटी बेसन घेतलं आहे, पिठी साखर घेतली आहे अर्धी वाटी, बेकिंग पावडर घेतला आहे, बेकिंग सोडा घेतला आहे आणि डालडा तूप घेतले. तुम्ही चांगलं तूप पण घेऊ शकता, मी डालडा घेतला आहे. इलायची पावडर घेतली आहे आणि ड्रायफ्रूट्स आणि बेकिंग सोडा. चला, आणि प्रीहीटला आपण आधीच कढई ठेवली आहे. प्रीहीटसाठी आपण कढईमध्ये कढई ठेवून देऊ. आपण इकडं स्टार्ट करूयात. चला, एक बेकिंगसाठी ट्रे घेतला आहे, त्याला तुपाने ग्रीस करून मग त्याच्यात हे करूयात. तूप घेतलं आहे, डालडा, गव्हाचं पीठ, त्याला आपण गाळणीने पण हे करू शकतो. पिठी साखर घेतली आहे, तूप पिठी साखर त्याला मिक्स करून घेऊ, त्याला फेटून घेऊ चांगलं 5 मिनटं. हातानेच फेटणार आहे मी, स्पॅच्युलाने फेटलं नाही जाणार. हाताने कसं थोडंसं जोर लागतो, हाताने चांगलं फेटून घेणार आहे. आणि पाण्यात चेक करायचं आपलं बॅटर तयार झालं आहे की नाही. खाली पडलं असेल तर बॅटर तयार नाही आहे अजून. परत प्रीमिक्स आपलं तयार झालं आहे. आपण चेक करू पाण्यात झालेलं आहे. आपण ते टाकल्यावरती वरती तरंगलं की झालं असं समजायचं. आणि आता आपण सगळं मिक्स करून घेऊ. पीठ, गव्हाचं पीठ, बेसन, कस्टर्ड ॲपल, कस्टर्ड पावडर, ते आपण गाळणीने पण गाळू शकतो, म्हणजे गाठी गाठी होत नाही. त्याला आपण एक जीव करून घेऊयात. त्याला काही मिक्स करायचं नाही, पाणी वगैरे हे काही मिक्स, त्या बॅटरमध्येच आपल्याला हा गोळा तयार करायचा आहे.
आणि जास्त असं दाबून प्रेस नाही करायचा, थोडं हलकं हलक्या हाताने. बेकिंग पावडर, इलायची पावडर आणि खायचा सोडा ते पण मिक्स करून घेऊ. थोडं लागलं तर तुम्ही तूप पण घेऊ शकता. फक्त आपला गोळा तयार झाला आहे पेढ्यासारखा. प्रीहीटसाठी आपण ऑलरेडी कढई ठेवली, त्याला प्लेट घेतली आहे आणि तूप लावून घेतलं आहे. पेढा कसा बनवतो तसं आपण बनवून घ्यायचं आहे. त्याला जास्त प्रेस नाही करायचं, कारण की बेक झाल्यानंतर ते आपोआप फुलून पसरतं थोडं. आणि त्याला वरून ड्रायफ्रूट्स लावून घ्यायचे. हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा. तसंच सगळे गोळे आपण तयार करून घेऊ. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान टेस्टी आली आहे. गव्हाच्या पिठाचे मेन म्हणजे पौष्टिक, मुलांना आवडीने खातात मुलं. असेच सगळे गोळे आपल्याला तयार करून घ्यायचे. सगळे गोळे बनवले गेले, त्याला आपण वरून हलक्या हाताने ड्रायफ्रूट्स लावून घेऊयात. चला तर मग बेकला ठेवूयात 15 मिनिटासाठी. प्रीहीटला आधीच मी कढई ठेवली होती आणि त्याला 15 मिनिटांसाठी झाकून ठेवून देऊयात. चला तर आपण सगळे नानखटाई बनवून घेऊ. तसंच सेम प्रोसेस बघू शकतात तुम्ही किती छान झाले, खूप टेस्टी लागेल ते. कधी खाऊ कधी नाही असं होऊन गेलं आहे. काढून घेऊ, त्याला गार होणार तेव्हा टेस्ट करू, तेव्हाच छान लागेल ते गार झाल्यावर. आणि अजून आपण ते दुसरे बनवलेले बाकीचे राहिले होते ते पण ठेवून घेऊ. ते पण 15 मिनिटासाठीच. बघू शकतात तुम्ही किती छान तयार झाले, खूप छान आहेत, दिसायला बी सुंदर दिसतंय, सेम बाहेरची नानखटाई सारखी. दुसरे पण तयार झालेत.
आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. छान छान व्हिडिओसोबत भेटूयात. Thank you. बघा, सेम नानखटाई विकत आणलेली तशीच. एक आपण फोटो बघूयात. बघू शकतात तुम्ही, खूप छान झाले खरंच, मस्त, नाईस. पहिल्यांदा वेळेस ट्राय केले मी. छान. Bye bye, thank you.